मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
तर नमस्कार, मी आता आलो आहे अलाहाबादमध्ये चिमाजी कामते मामा यांच्या घरी आणि त्यांना आपण पेन्शन आणि या वर्षाचं कॅलेंडर आपण सुपूर्द करणार आहोत. मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामा दिनदर्शिका या नावानं आपण पहिल्यांदाच कॅलेंडर काढलं आहे आणि हे जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा सांगा, तुम्हाला सुद्धा घरपोच मिळेल. कामते मामांना आपण ते कॅलेंडर आणि तुमचं नाव सांगा. नाव सांगा.
माझं नाव रवींद्र शिवाजी कामते.
मित्रांनो, रवींद्र शिवाजी कामते हे आहेत आपल्याबरोबर आणि त्यांच्या हस्ते म्हणजे कामते मामांच्या भाऊबंदापैकीच एक जण आपल्यावर आहेत आणि त्यांच्या हस्तेच आपण हे आता पेन्शन सुपूर्द करूया. द्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, आलसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं.
चांगलं ते ठेवत आता.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग.
तर हे मंदिर आमचं बिरोबाचं, 5 एकर जमीन आहे बिरोबाची, 5 एकर माळ आहे तिथं, 5 एकर माळ आहे.
सांगा सांगा.
पहिल्यांदा असला मामा आल्यावर म्हणाला ही जागा किती वर्ष न्याळालतास बिरोबाला म्हणाला. कुणाला कळणार बोलणं, दोघांचं संतांचं बोलणं कुणाला कळणार नाही. तर मग झालं म्हणाला मला जरा जागा देतील काय म्हणला. काय मग त्या बाळमामाचं आणि बिरोबाचं काय झालं आम्हाला काय कळणार. मग ज्या वेळेला त्या पत्र्याचं मंडप बांधायचं त्यावेळेला मामाकडे देणगी मागायला गेलं, देणगी मागायला. अरे म्हणाला का आलायस अरे, तर आता मला थांबा तिथं म्हणला, पाणी घातला, सगळ्यांच्या पाया पडला. आज तुम्ही एरवी येथले लोक नाही सा, आज बिरोबा होऊन आलायसा तुम्ही, तुम्ही एरवीचे लोक नाही सा म्हणून तुमच्या पाया पडायचा आहे म्हणाला.
हा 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 हा
ते म्हणायचं मामा पाया का पडालायसा, अरे आज तुम्ही बिरोबा होऊन आलायसा म्हणून तुमच्या पाया पडायचा आहे, दर्शन घ्यायचं आहे म्हणला.
हा हा.
मग आल्याबरोबर म्हणाला आज कन्या करायची नाही, शिखरान भात, केळाचं शिखरान भात करायचं म्हणाला. आचार्याला सांगितलं शिखरान भात करायचं, केळं घेऊन याचा कापशाला जाऊन बाजारातनं आणि तांदूळ आणजा म्हणाला. मग ते आचार्य जाऊन जेवणा स्वयंपाक केला, संध्याकाळचं जेवण खाणं खाल्लं झालं. सकाळपर्यंत जाताना मामानं किती देते मामा कोणाला माहिती म्हणाला. मामानं 1000 रुपये काढलं आणि त्या वाटव्यात ठेवा लागला. मामा म्हणतो आमच्यात एक माणूस होता मामाचा लढीबाळ सारखा बोलणारा फाडणारा, तो म्हणाला मामा हे काय द्यायला लागला 1000 रुपये? अरे सुकाळीच्या हे 1000 नाहीत, हे 5 कोटी रुपये आहेत म्हणाला. 1000 आहेत असं समजू नकोस, आता पेरलोय कवा उगवतील तेव्हा तो रांडेच्या बघतील नाही तर न बघतील म्हणाला.
त्यावेळेला गोष्ट कानावर म्हणजे हाय, कळालं काय? मग ते 5 कोटी रुपये आता आल्यात, मंदिर बांधायला आल्यात.
आले.
हां हां हां
बाळूमामाचं आणि बिरोबाचं मंदिर बांधायला आल्यात, 5 कोटी रुपये आल्यात आता.
हां हां बरोबर.
मग त्यावेळचे शब्द खरं झालं का खोटं झालं?
शब्द खरं झाले. आता मोठं काम चालू आहे.
कळालं काय? 5 कोटी रुपये आल्यात.
5 कोटी रुपयाला, बरोबर आहे की.
आता देवा मुहूर्त झाले सलाम साईटला ही बांधायला आल्यात हॉल, जेवणाचा हॉल.
वाल जेवणाचा वाल, मंगलधाम वाल बांधायचा आहे आणि भोवताल सगळं कंपाऊंड करायचं आणि काय लागेल ते देतो म्हटल्यात.
होय. 5 कोटी देऊन बी.
हा देऊन बी आणि कमी पडलं तर तुम्ही कामाला हाय काय करू नका.
देवाकडे काय कमी पडत नाही कधीच,
होय,
हा.
कधीच कमी पडत नाही. चला जाऊया मग, येऊया
म्हणून सांगितलं ताजी गोष्ट आहे, आमच्या क्षणात आम्ही कानानं ऐकलेलं आहे ते.
मामा, भेटूया परत कधी मग.
हाय या हा पुढच्या म्हणजे आता आपली मर्जी, आता त्याने एकदा लावून दिला, तुम्ही एकदा येता
आता भेट आता पुढच्या महिन्यात आता बघूया काय होते. होय
तुम्ही आला तर जरा बरं पडतंय हो. काय हो, हा जरा माहिती मिळते, सगळं हे होतंय, खरं आहे का नाही?
होय, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे.
मग या मग. हा नमस्कार.
कॅलेंडर काढलंय, कॅलेंडर काढलंय, कॅलेंडर त्याला मुलग्याकडे पण द्या.
हा हा असं नाही, हा देतो की.
हा कॅलेंडर काढलंय आणि ते पेपर वाचायला, हे पेपर तुम्हाला ठेवा वाचायला.
हा
हा तुम्ही इथं वाचायला ठेवा. हे
वाचायला का आता दिसतंय?
दिसत नाही, हे बघा, हे वाचायला तुम्हाला ठेवा आणि हे ह्याच्यातलं 1 2 3 तिकडे द्या, एक इथं ठेवा आणि बाकीचे तिकडे द्या.
हा.
हा बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग भलं.
मित्रांनो, आम्ही आता आदमापूरच्या बरोबर मंदिराच्या प्रवेशद्वारावर थांबलोय आणि इथंच आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया.
माझं नाव राकेश गायकवाड, मी पुण्यावरून आलो आहे, सदाशिव पेठ. बाळूमामांचा भक्त आहे आणि यांचे नेहमी व्हिडिओ बघत असतो. त्यांच्यामुळे बरीचशी माहिती मला मिळाली त्यांच्या माध्यमातून. जी माहिती नव्हती ती पण मिळाली. ती लोक पण म्हणजे पाहायला मिळाली की ती बाळूमामांच्या सानिध्यात राहून गेलेली आहेत.
अगदी
हां, त्याच्यामुळे आनंद होतो व्हिडिओ बघताना आणि मनाला एक प्रसन्नता पण मिळते.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
असंच व्हिडिओ बघत राहा आणि असंच मामांची कृपा आपल्या सगळ्यांच्यावर भरभरून राहू दे.
100% 100% आवडीने बघत असतो मी.
नाव सांगायचं
याचं नाव रिद्धीश, शंभू म्हणतो आम्ही त्याला.
वा वा. वहिनी ओळख करून नाव सांगा.
माझं नाव अमृता.
अमृता.
चांगलं, तुम्ही नाव सांगायचं.
माझं नाव अश्विनी.
जय बाळूमामा.
चल, नाव नाही काय?
माझं नाव विशाल.
जय बाळूमामा. बाळूमामा आता सगळे ओळखतात मला, नाव सांगायची गरज नाही. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांगा. नमस्कार, मी आता आलो आहे गंगापूर येथे. हे भुदरगड तालुक्यामध्ये आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, इथे एक क्रीडा संकुल आहे, ज्या क्रीडा संकुलाचं नाव आहे वंदे क्रीडा संकुल. आणि त्या क्रीडा संकुलाची माहिती घेण्यासाठी आपल्यावर त्या क्रीडा संकुलाचे संचालक आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया.
गंगापूर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भुदरगड तालुक्यात कुस्ती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गंगापूर गावात हे एक छोटंसं वंदे क्रीडा संकुल नावाचं आम्ही एक संकुल उभा केलेला आहे. ह्या संकुलामध्ये वयाच्या 6व्या वर्षीपासून वयाच्या 12 म्हणजे 16-18 वर्षापर्यंतची मुलं इथं सराव करतात. वेगवेगळ्या खेळातून इथं सराव करतात. कुस्ती, बॉक्सिंग, ॲथलेटिक्स, रोईंग. या वर्षी एक 13 मुले या संकुलची भरती झालेली आहेत.
हां.
मद्रास, बेंगलोर, हैदराबाद, रुडकी, पुणे, घोरपडी ह्या विविध ठिकाणी बॉईज आर्मी स्कूल आहेत.
हां.
त्या बॉईज भरतीमध्ये आमची एक 40 एक मुलं तिथं आता चांगल्या ठिकाणी फिजिकल टेस्ट घेतली जाते मुलांची.
बर.
त्या मुलग्याच्या वयानुसार त्याचं वजन, उंची, त्या मुलग्याचं सिलेक्शन करून घेतलं जातं. त्यानंतर त्याची सराव घेऊन ज्या ज्या ठिकाणी भरती निघेल त्या ठिकाणी त्या मुलाला भरतीच्या ठिकाणी आम्ही घेऊन जातो. चालते. समजा मुलगा तुमचा वयाच्या 12व्या वर्षी भरती आला तर 18व्या वर्षीपर्यंत पूर्ण खर्च त्याच्या शिक्षणाचा, खेळाचा, त्याच्या जेवण खाण्याचा सगळा स्टँडर्ड लेवलचा खर्च असतो आहे.
बर.
तिथं ऑलिम्पिक लेवलचे कोचेस भेटतात, CBSE pattern शाळा भेटते.
बर. बर.
त्याच्यानंतर डाईट प्लॅन असतो तो चांगला एकदम अतिशय म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडनं डॉक्टरसुद्धा जे आर्मीचे असतात MBBS, त्या डॉक्टरांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली त्यांचा आहार उपलब्ध झाला असतो आहे.
मग थोडक्यात हां,
एका खेळाडूला जवळजवळ मंथली 40 ते 45 हजार रुपये शासन खर्च करते त्या खेळाडू.
खर्च कर. हां हां
जशी नवोदयमध्ये जशी हुशार मुलं सिलेक्ट करतात परीक्षा घेऊन, तर त्याच पद्धतीची ती क्रीडा म्हणून जी भरती आहे, म्हणजे खेळाडूंची जी भरती आहे, ही त्यांची फिजिकल टेस्ट घेऊनच भरती केली जाते.
हां हां हां. क्रीडा हां हां. एक खेळ
ऑल महाराष्ट्र सोडून परराज्यातली पण मुलं, कर्नाटक वगैरे इकडली सुद्धा मुलं चालू शकतात तिथं.
मुलं चालू
कारण ही बॉईज भरती असती, ही ऑल इंडियातनं भरती असते.
ऑल इंडियातनं.
कारण ह्या भरतीच्या ठिकाणं स्वरूप असं असते की ती ऑल इंडियातनं भरती, हरियाणा वगैरे पूर्ण राज्यातले, कर्नाटक राज्यातली पण मुलं इथं भरतीला येऊ शकतात, म्हणजे कुठेही भरतीला येऊ शकतात.
बरं.
शिक्षण विभागाला 4 शिक्षक आहेत, फिजिकल विभागाला 4 शिक्षक आहेत, जेवण विभागाला 3 महिला 1 आचार्य आहेत.
बरं.
अशी टोटल आम्ही 13 जणांचा स्टाफ आहे. तिथं कुस्ती, बॉक्सिंग, ॲथलेटिक्स, रोईंगमधनं भरती आलेले आहेत, जिम्नॅस्टिकमधनं आहेत, डायविंगमधनं भरती आले आहेत.
शिकवले.
ज्या आर्मीमध्ये जे इव्हेंट आहेत बॉईज भरतीमध्ये, त्या इव्हेंटवर आम्ही जास्त फोकस केलेला आहे.
त्या सगळ्या अगदी अगदी. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
ओके, आभारी आहे.
काटकर साहेबांचा चिरंजीव सुद्धा इथं आहे उन्मेष काटकर साहेब, बोला तुम्ही या संकुलाविषयी थोडंफार बोला.
नमस्कार, माझं नाव उदय काटकर, हातकणंगले तालुका, जिल्हा कोल्हापूर. मी आज गंगापूरमध्ये येण्याचं कारण म्हणजे या वंदे क्रीडा संकुलनचे सर्वेसर्वा आदरणीय पैलवान संदीप पाटील सर, एक मनमिळावं व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वानं मला आज गंगापूरमध्ये आणलं आणि माझी दोन्ही पण कन्या आणि मुलगा या सरांच्या आधिपत्याखाली शिकत आहेत. अतिशय चांगलं संकुलन आहे. आपल्या देशातलं असं देशामध्ये आपलं एवढं छोटंसं संकुलन नाही, एवढ्या मुलासनी घडवणं म्हणजे चेष्टा नाही आहे. आज संदीप सर असतील, त्यांच्या मिसेस असतील आणि पूर्ण स्टाफ असेल, पूर्ण मुलांच्याकडं आपल्या फॅमिलीतल्या मुलांच्यासारखं जोपासलं जाते. पूर्ण दवाखाना असेल, त्यांची फिजिकल टेस्ट असेल, सर्व गोष्टी संदीप सर अतिशय बारकाईनं करतात. त्यांचा डाएट हा आपल्या घरी जसा डाएट नाही त्यापेक्षा खूप चांगला डाएट ह्या मुलांनी इथं दिला जातो आणि खूप मुलं घडलेले आहेत. आणि या संकुलनला आपण सर्वांनी एकदा भेट द्यावी पूर्ण देशभरातनं. आणि या संकुलनचे सर्वेसर्वा संदीप पाटील सर यांचे यूट्यूब बाळूमामा ब्रह्मांडनायक बाळूमामा यूट्यूब चॅनलच्या वतीनं आम्ही त्यांचे मुलाखत दिल्याबद्दल सहर्ष स्वागत व अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून असंच देशसेवा घडावी आणि देशा वंदे क्रीडा संकुलनची मुलं ऑलिम्पिक खेळावी हीच त्यांना ब्रह्मांडनायक बाळूमामा चरणी प्रार्थना आणि मी माझे मनोगत थांबवतो.
घडावे. वा, धन्यवाद धन्यवाद. ह्या मुलांचं एकदा सगळ्यांचं शूटिंग घेऊया. तुम्हाला कुठून आलास? गाव कुठलं?
भोपळवाडी. भोपळवाडी. पुंगाव.
नाव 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 सांगा ना, गाव सांगा लगेच पटपट.
चिन्मय प्रशांत सातपुते, पुणे.
आदित्य बाबुराव पाटील, गंगापूर. आदित्य सुशांत मरभाई, चिमगाव.
ओम स्वप्नील यादव, गारगोटी.
रुद्र राजेंद्र चव्हाण, बोरोडे.
तन्मय शरद जाधव, नरतवडे.
पुरुषोत्तम नितीन शेंडगे, शिरवळ.
विराज अनिल पवार, नागाव.
राजवीर संदीप तांबेकर, मेतके. विघ्नेश राजेंद्र शेनवी, कन्नावाडी. तन्मय शिवाजी गाडगे, पाचगाव. रुद्र युवराज शिंदे, शिंदेवाडी. केदार निलेश जाधव, कोल्हापूर.
वैष्णवी लक्ष्मण डोणे, वाघापूर. स्वराज नाना चौगले, मुरगुड.
रुद्र रामचंद्र गोडसे, गंगापूर. गणेश बाजीराव कुदळे, उंदरवाडी.
नितीन पाटील, गंगापूर.
प्रमोद संजय ताटे, बानगे.
आई जिरगे, बानगे.
अरे सगळे तो राहिला काय?
रुद्र रघुनाथ जटार, वाघापूर.
हां हां, आणि सर नंबर, संपर्कासाठी नंबर सांगा आणि पत्ता पत्ता आणि हे सांगा, नंबर सांगा.
संपर्कासाठी पोस्टाचा ॲड्रेस सांगा. पोस्टाचा ॲड्रेस, ईमेल.
ह्या वंदे क्रीडा संकुलचा पत्ता मुक्काम पोस्ट गंगापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्र, पिनकोड 416209.
आणि
हे आदमापूरपासून 4 किलोमीटर अंतरावर हे संकुल आहे. मुरगुडपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे हे जवळजवळ बाळूमामा जन्मस्थानच्या जवळपास हे संकुल असं.
जवळपास आहे. हे एवढं सांगितलं की आमच्या सबस्क्राईबर सगळ्यांना समजतंय. आणि फोन नंबर सांगा.
ह्या अकॅडमीचा संपर्क नंबर आहे 9075309595 व 9764949595.
मी खाली लिहून सुद्धा टाकतो. हां?
ठीक आहे, ठीक, ओके.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.